धामणगाव रेल्वे शहरात आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ म्हणजेच इस्कॉन शाखेतर्फे श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. आरोही रिसॉर्ट, लुनावत नगर येथे आयोजित या महोत्सवात हजारो भक्तांनी उपस्थित राहून कृष्ण प्रेमात रंगून गेले. भजन, कीर्तन, कथा, नृत्य आणि महाप्रसादाच्या माध्यमातून भक्तांना एक अविस्मरणीय आध्यात्मिक अनुभव मिळाला.
आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन शाखा धामणगाव रेल्वेतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सवाचा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात परमपूज्य लोकनाथ स्वामी महाराज यांच्या आशीर्वादाने झाली. तसेच श्रीकृष्ण कृपामूर्ती ए सी भक्ती वेदांत स्वामी श्री प्रभुपाद यांच्या संकल्पनेतनं व श्रीमान उद्धव प्रभूजी भागवताचार्य यांच्या सुमधुर वाणीतून कृष्ण जन्म कथा भक्तांना श्रवण करायला मिळाली. या कार्यक्रमात युगधर्म कीर्तनदास आणि ब्रजेश्वर दास यांच्या कृष्णलीला कथा सांगत भक्तांना भक्ती मार्गाचे उपदेश दिलेत. भक्तांच्या मनाला भारावून टाकणारे भजन संध्या, हरिनाम संकीर्तन, कृष्णलीला आधारित नृत्य नाट्य चिमुकल्यांकडनं तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम रंगलेत. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन दामोदर दुलाल दास आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेत. महिला, पुरुष, युवक, युवती आणि लहानगे अशा हजारो कृष्ण भक्तांनी हरे कृष्ण हरे रामाच्या गजरात मनसोक्त नृत्य केलेत. महोत्सवाची सांगता भक्तांना दिलेल्या महाप्रसादाने झाली आहे, ज्याचा लाभ हजारो भक्तांनी घेतला.
धामणगाव रेल्वे येथील इस्कॉन शाखेतर्फे साजऱ्या झालेल्या या महोत्सवाने संपूर्ण परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले. कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने आयोजित हा सोहळा भक्तांच्या मनात आयुष्यभर लक्षात राहील असा ठरला आहे.